नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज आले होते वाशी मार्केटला. तर वाशी मार्केटमध्ये खूप छान असे लटकन आलेले आहेत आणि खूप छान अशा व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर कलर आणि प्राइजेस तर बघा, मी तुमच्यासाठी हा खास एक स्पेशल व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्हाला खूप छान असे लटकन आणि स्वस्तात पाहिजे असतील तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. तर वाशी मार्केटला जो संडे मार्केट असतो तिथे किंवा इतर दिवशीही तुम्ही गेलात तर तुम्हाला संध्याकाळच्या मार्केटमध्ये रोड साईडला हे काका बसलेले असतात. तर त्यांच्याकडे तुम्हाला खूप छान असे लटकन फक्त आणि फक्त 50 रुपयात मिळणार आहेत. तर खूप साऱ्या व्हरायटी आहेत, सायझेस पण खूप वेगवेगळे आहेत आणि काम केलेलं खूप एवढं सुंदर आहे आणि 50 रुपयात तर वर्थच आहे. तर तुम्हाला खूप छान असे लटकन हवे असतील तर तुम्हाला 50 रुपयात इथे मिळणार आहेत. आणि खूप छान असं मार्केट आहे, रोड टच मार्केट आहे. मिनी मार्केटजवळ तुम्ही येता तर तुम्हाला रोड साईडला खूप सारे असे स्टॉल मिळतील किंवा दुकानं मिळतील. तिथे तुम्हाला लटकन किंवा लेहंगा किंवा खूप साऱ्या वस्तू रोड साईड मिळून जातील. तर हा संध्याकाळचा मार्केट आहे. 8:30 नंतर, 8 नंतर तुम्ही येता तर हा मार्केट तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल आणि खूप छान असा मार्केट भरतो. पूर्ण रोड हा भरलेला असतो आणि खूप छान असा मार्केट आहे, रोड साईड मार्केट आहे. आणि स्वस्तात लटकन पाहिजे असतील तर 50 रुपयात वर्थच आहे, तर तुम्ही घेऊ शकता, खरेदी करू शकता. आता लग्नाचं सीझन चालू झालेलं आहे, तर लग्न सराईसाठी स्पेशल म्हणून ही सुरुवात आहे. तर लटकनची खरेदी तुम्ही वाशी मार्केटमधून करू शकता. तर ॲड्रेस मी एकदा सांगते, जर तुम्ही मोतीलाल ज्वेलर्सच्या समोर किंवा मोतीलाल ज्वेलर्सच्या इथे सेक्टर 9च्या बस स्टॉपजवळ येता तर तुम्हाला हे मार्केट दिसून येईल आणि संध्याकाळच्या टायमाला स्पेशली हे मार्केट भरतं. तर हा होता एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन आहे ते हिट करा, म्हणून मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.